नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला बोला.
हा सर, आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार बरं? शेतकरी वाट पाहत आहे त्या हप्त्याची.
हो, आता तुमचं म्हणणं आहे की नमो शेतकरीचा आठवा हप्ता हे कधी येणार, बरोबर?
हो हो सर, हो.
आणि आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन सुद्धा येत आहे विविध राज्यांमधून की सर नमो शेतकरीचा हप्ता जो आहे म्हणजे पुढील आठवा हप्ता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार, कारण की सहा महिने गेले अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे नमो शेतकरीचा हप्ता जमा झाला नाही.
हो. हो हो.
तर हे हप्ता कधी जमा होणार हे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या कुठेही शेवटमध्ये व मधामध्ये कुठे मी तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार हे सांगणार आहे. पण त्यापूर्वी या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि चला तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया.
हो. हं. हो.
तर आता कसं आहे, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे आपल्याला प्रश्न विचारण्यात येत आहे की सर नमो शेतकरीचा हप्ता मग कधी मिळणार.
हं.
तर सर्वात प्रथम बघा, काही तुम्हाला महत्त्वाची कामे करायची आहे. ही कामे केल्याच्या नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच हप्ता जमा करण्यात येणार.
हं.
तर आता ही कामे कोणकोणती करायची? आता सर्वात प्रथम तुम्हाला लँड रेकॉर्ड तपासायचा आहे.
हो.
आता तुमचा प्रश्न असा निर्माण होणार की सर लँड रेकॉर्ड म्हणजे काय आणि कुठे तपासायचा, बरोबर?
हो.
तर आता बघा, सर्वात प्रथम तुम्हाला क्रोमवरती जायचं आहे आणि क्रोमवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं पीएम किसान हे असं सर्च करायचं आहे.
हं. हं.
आणि हे सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला त्या सर्च बॉक्सवरती पहिलीच साईट ओपन होणार. त्या पहिल्या साईटवरती क्लिक करायचं. ते ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये आठ ते दहा डब्बे मिळणार आणि त्या डब्यामध्ये तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस, बेनिफिशरी लिस्ट असे बरेचसे ऑप्शन मिळणार.
हं.
परंतु आपल्याला त्याच्यामधून बेनिफिशरी स्टेटस हे ऑप्शन क्लिक करायचं आणि हे ऑप्शन क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तुमचा आधार कार्ड किंवा जो नंबर तुमचा व्हेरीफाय ते तुम्हाला टाकायचा आहे.
हं. हं.
आणि हे नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तिथे कॅप्चर टाकायला येणार आणि ते कॅप्चर तुम्ही तिथे टाकल्याच्या नंतर जसा तिथे जे कॅप्चर मिळेल तसं तुम्हाला त्या डब्यामध्ये भरायचं आहे आणि ते झाल्यानंतर चेकवरती क्लिक करायचं.
हं.
आता चेकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तीन ऑप्शन मिळेल. तुम्हाला हप्ते किती मिळाले, तुमचा तिथं लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग आणि ई केवायसी हे तीन ऑप्शन पाहायला मिळेल.
हं. हं.
तर सर्वात प्रथम आपल्याला पाहायचं आहे लँड रेकॉर्ड.
हं.
हे लँड रेकॉर्ड जर तुमचं नो असेल तर तुम्हाला लवकरात लवकर कृषी सहाय्यकाकडे जाऊन हे लवकरात लवकर दुरुस्त करणे गरजेचं आहे. तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे गेल्याच्या नंतर तिथंच तुम्हाला एक डेस्क मिळेल पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा. तर तुम्हाला पीएम किसानच्या याच्यावर जायचं आहे आणि ते क्लिअर करून घ्यायचं आहे. ते केल्याच्या नंतर आठ ते दहा दिवसामध्ये तुमचा जो लँड रेकॉर्ड आहे ते येस होणार.
हं.
त्याचबरोबर दुसरं म्हणजे आधार सीडिंग. आता आधार सीडिंग कशी करायची? आता बरेचसे शेतकरी काय करतात, आधारला मोबाईल नंबर लिंक केला म्हणजे झालं. आधार सीडिंग त्याला नाही म्हणतात. आधार सीडिंग कशाला म्हणतात?
हं.
सर्वात प्रथम तुम्हाला सीएससी सेंटरवर जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला त्या शेतवाल्याला म्हणायचं आहे की आमचा जो मोबाईल नंबर आहे तो या आधार कार्डला व्हेरीफाय करा.
हं.
आणि ते व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुम्हाला ते आधार कार्ड घ्यायचं आहे, त्याची एक झेरॉक्स काढायची आणि तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जायचं.
हं.
बँकेमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे एक फॉर्म भेटेल आधार लिंक करण्यासाठी, म्हणजे पासबुकला तुमचं आधार लिंक करण्यासाठी.
हं.
आणि तिथे गेल्याच्या नंतर तो फॉर्म घ्यायचा आणि तो व्यवस्थित भरायचा आणि त्याला तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आणि हे जोडल्याच्या नंतर तुम्हाला ते बँकला द्यायचं आहे. ते बँकला दिल्याच्या नंतर तुमचं पंधरा दिवसाच्या आत आधार सीडिंग होणार.
हं.
त्याचबरोबर ई केवायसी, आता ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करायची.
हं, हं.
आता बरेच शेतकरी आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारणार की सर आम्ही पीएमची ई केवायसी केली, मग आम्हाला नमो शेतकरीची करावी लागेल का?
हं.
तर ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसानची केली त्यांना नमो शेतकरीसाठी कोणतेही काम करायचं गरज नाही. हे दोन्ही योजना एकच आहे, फक्त हे राज्य सरकारचे आणि ती दुसरी केंद्र सरकारचे, बरोबर?
हं. हो सर.
दोन्ही योजना एकच आहे, फक्त त्याच्यामधूनच हे शेतकरी घेतलेले आहे. तर हे जे तुम्ही जे पी पीएम किसानसाठी जे काही कामे करता ते तुम्हाला नमो शेतकरीसाठी करायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जाणार.
हं. हं.
त्याचबरोबर चौथं म्हणजे सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे फार्मर I D. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली नसेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मी फार्मर I D काढणे हे गरजेचं आहे.
हं.
आता तुम्ही जर हे बाकीचे काम केली तीन आणि फार्मर I D जर नाही काढली तर तुम्हाला पुढील कोणतेच हप्ते मिळणार नाही, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, तुम्हाला नमो शेतकरी मिळणार नाही, पीएम किसान सुद्धा मिळणार नाही, म्हणजे तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही.
हं.
तर हे तुम्हाला चार कामे हे महत्वाचे करत आहे. आता त्याचबरोबर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला जो महत्वाचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे तो म्हणजे नमो शेतकरीचा आठवा हप्ता कधी येणार?
हं. हं.
बघा, आता हे जानेवारी महिना सुरू आहे आणि जवळपास आता पाच ते सहा दिवस राहिलेले आहे हे महिना संपण्यासाठी.
हं.
आणि या महिन्याच्या जर तीस तारखेपर्यंत जर हा हप्ता जर आला नाही आठवा, तर बघा तुम्हाला फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत नमो शेतकरीचा आठवा मग नववा हे दोन्ही बी हप्ते मिळणार. त्याचबरोबर बरोबर आता सोशल मीडियाच्या वरती असे सुद्धा व्हायरल व्हिडिओ येत आहे की नमो शेतकरी सोबत तुम्हाला पीएम किसानचा सुद्धा हप्ता फेब्रुवारीमध्ये मिळणार, म्हणजे शेतकऱ्यांना एकूण सहा हजार रुपये मिळणार, ते बी एकत्र मिळणार, अशी चर्चा बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात येत आहे.
हं.
आणि आता याच्यामध्ये किती सत्यता आहे किती काय आहे आता ते आपल्याला पुढील पंधरा दिवसामध्ये आपल्या समोर येणारच आहे. म्हणजे तुम्हाला एकूण सहा हजार मिळणार की दोन हजार मिळणार हे बघण्यासारखं आपल्याला पाहायला मिळेल. तर तुमचे काही मुख्य प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
हं. हां सर, काय नाही आता प्रश्न. तुम्ही शेतकऱ्याला एवढी माहिती दिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद सर.
हो.